आजच्या काळात डिजिटल सिक्युरिटी आणि डेटा प्रायव्हसी हे दोन्ही मुद्दे अत्यंत संवेदनशील झाले आहेत. सरकारी अधिकारी, मंत्री, उद्योगपती प्रत्येक जण आता आपली डिजिटल ओळख अधिक सुरक्षित ठेवण्यासाठी नवनवीन पावलं उचलताना दिसतोय. आणि आता या यादीत सामील झाले आहेत भारताचे केंद्रीय गृहमंत्री amit shah. त्यांनी अलीकडेच Gmailला रामराम ठोकत Zoho Mailवर शिफ्ट झाल्याचं सांगितलं. पण प्रश्न असा आहे, त्यांनी Gmail सोडून Zoho Mail का निवडला? Zoho Mail हे ॲप असं काय काम करतं, त्याचे फायदे काय, त्याचे तोटे काय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Gmailपेक्षा Zoho Mail इतकं भारी का आहे, जाणून घेऊया आजच्या आपल्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी सोनम, तुम्ही पाहत आहात maharashtra jagran. मंडळी, Gmailचे भारतीय भविष्य सध्या तरी धूसर होताना दिसत आहे, कारण केंद्रीय गृहमंत्री amit shah यांनी आपला Zoho Mailवरचा ID आता शेअर केला आहे. यावरून असं बोललं जात आहे की हा मोदी सरकारचा स्वदेशी तंत्रावर वाढता फोकस असल्याचा भाग आहे. amit shah यांनी Zoho Mailवर सहभागी होतानाची माहिती फर्स्ट ट्विटरवर दिली. त्यांनी आपल्या पोस्टमध्ये लिहिलं की मी Zoho Mailवर स्विच केला आहे, कृपया माझ्या ईमेल पत्त्याची बदलाची नोंद घ्यावी. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Gmailवरून Zoho Mailवर जाण्याचा निर्णय फक्त हा टेक्निकल अपडेट नाही, तर तो आहे डेटा सिक्युरिटी आणि इंडियन टेक्नॉलॉजी आणि डिजिटल इंडिपेंडन्सचं मोठं पाऊल. 8 ऑक्टोबर 2025 रोजी amit shah यांनी एक्सच्या सोशल मीडिया अकाउंटवर ही घोषणा केली. तर त्यांच्या आधी रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी देखील असाच बदल केला होता. म्हणजे सरकारी स्तरावर Zoho Mailवर विश्वास वाढताना दिसतोय. Zoho Mail हा एक पूर्ण भारतीय कंपनीचा ईमेल क्लायंट आहे, जो Gmail आणि आउटलुकचा थेट प्रतिस्पर्धी असल्याचं म्हटलं जातं. ही सेवा खास बिझनेस आणि प्रोफेशनल युजरसाठी डिझाईन केली आहे. Gmail किंवा आउटलुक सारखंच काम करत असलं तरीही Zoho Mail हा काही विशेष गोष्टींसाठी प्रसिद्ध आहे. Data security, no ad experience, private server storage आणि बिझनेस इंटिग्रेशन आहे. तर मंडळी, Zoho Mailमध्ये ईमेल इन्क्रिप्टेड असतात, म्हणजेच बाहेरच्यांना तुमचा डेटा दिसत नाही. यात आहे 2 factor authentication, spam filter आणि डेटा प्रायव्हसी, जे सरकारी आणि संवेदनशील मेलसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. Zoho ही एक भारतीय तंत्रज्ञान कंपनी आहे, जी 1996मध्ये श्रीधर वेंबू यांनी स्थापन केली होती. आज कंपनीचे मूल्य 12.4 अब्ज अमेरिकन डॉलर म्हणजेच अंदाजे 1.25 लाख कोटी इतका आहे. उल्लेखनीय म्हणजे कंपनी अद्याप स्टॉक एक्सचेंजमध्ये सूचीबद्ध नाही. कंपनी विशेषतः लहान आणि मध्यम आकाराच्या व्यवसायासाठी परवडणारी आणि वापरण्यास सोपी आणि CRM solution प्रदान करणारी आहे. सध्या त्याचे मेसेजिंग ॲप देखील वेगाने लोकप्रिय होताना दिसत आहे. अगदी अब्जाधीश आनंद महिंद्रा देखील याचा वापर करताना दिसतात. Zoho Mailमध्ये फोल्डर्स, लेबल्स आणि कॅलेंडर, टू do list आणि टीम्स सारख्या स्मार्ट टूल्सची देखील पर्याय आहे. म्हणजेच फक्त मेल नव्हे तर ऑफिस वर्कसाठी सुद्धा व्यवस्थित मॅनेज करता येईल असं हे ॲप आहे. तर मंडळी, Zoho Mail थेट Zoho CRM आणि Zoho Docs आणि Zoho Projects यांसारख्या ॲपसोबत देखील जोडलं आहे. त्यामुळे एकाच प्लॅटफॉर्मवर काम करणं अधिक सोपं आणि वेगाने होऊ शकतं.
डेस्कटॉप, लॅपटॉप किंवा मोबाईल कुठल्याही डिव्हाइसवर तुम्ही Zoho Mail वापरू शकता. आणि या सगळ्या कारणांमुळे आता amit shahनी देखील Gmail सोडून Zoho Mail वापरण्याचा निर्णय घेतला आहे, जो भारताच्या टेक्नॉलॉजीचा स्वावलंबनाचा आणखी एक नवा टप्पा ठरू शकतो. त्याचबरोबर Zoho कॉर्पोरेशनने ऑफर केलेली ऑनलाईन ईमेल सेवा Zoho Mail आणि Gmail किंवा आउटलुकसाठी एक उत्तम पर्याय ठरू शकते. तर मंडळी, तुम्ही तुमच्या स्वतःच्या डोमेनसह तुमच्या कंपनी किंवा स्वतःचं ईमेल खातं तयार करू शकता, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाला एक व्यावसायिक ओळख मिळेल. यावर तुमचं मत काय आहे? तुम्हालाही Gmail सोडून Zoho Mail वापरावं असं वाटतं का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर maharashtra jagranला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.